Brain Sanket, most trusted brand for tuition classes and course. Admission open. Tuitions for nursery to tenth standard. All subjects, all medium and all boards. Spoken English and personality development courses. Batches available from seven A M to eight thirty P M. Address one three eight seven Radhakrishna, near Guruprasad Cashew Factory, Benkanhalli Road, Sulga, Belagavi five nine one one zero eight. Contact seven seven zero nine zero zero seven nine seven five eight four two one four nine nine six eight five. नमस्कार, मी रोहन पाटील. न्यूज चोवीस तास मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. संततधार पावसामुळे Belgaum जिल्ह्यातील सर्व धरणे भरली आहेत. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून आजपासून जादा पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. तेव्हा पाणलोट क्षेत्रातील नागरिकांनी काळजी घ्यावी अशी सूचना Belgaum चे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी आज Belgaum येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली. जिल्ह्यातील संभाव्य पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना ते पुढे म्हणाले, जिल्हा प्रशासनाने सर्वत्र काटेकोर दक्षता घेतली आहे. राजापूर बॅरेजमधून दररोज एक लाख पस्तीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. कल्लोळ बॅरेजमधून हिप्परगी बॅरेजमध्ये एक पूर्णांक पन्नास क्युसेकने विसर्ग करण्यात येत आहे. हिडकल जलाशयाची एकूण क्षमता एक्कावन्न टी एम सी असून बॅकवॉटरसह त्रेचाळीस टी एम सी पाणीसाठा आहे. तसेच दररोज अतिरिक्त तीन टी एम सी पाणी सोडले जात असल्याची माहिती त्यांनी दिली. या पत्रकार परिषदेला शहर पोलीस आयुक्त इडा मार्टिन, जिल्हा पंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शिंदे तसेच जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद आदी उपस्थित होते. Belgaum तालुक्याच्या मोदगा गावातील मारुती मंदिराची जमीन लवकरच ट्रस्टच्या ताब्यात द्यावी असे श्रीराम सेना प्रमुख प्रमोद मुतालिक यांनी सांगितले. Belgaum तालुक्यातील मोदगा गावातील मारुती मंदिराची जमीन मंदिर विश्वस्त समितीकडे सोपविण्याचे निवेदन मोदगा ग्रामस्थ व श्रीराम सेनेच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांना दिले. यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना श्रीराम सेनेचे प्रमुख प्रमोद मुतालिक म्हणाले, Belgaum तालुक्याच्या मोदगा गावातील मारुती मंदिराची जागा तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी नासिर बागवान यांच्याकडे हस्तांतरित केली होती. त्यामुळे ग्रामस्थांसह श्रीराम सेनेच्या कार्यकर्त्यांचा लढा सुरूच ठेवणार असून मंदिराची जागा न मिळाल्यास आंदोलन करू असे त्यांनी सांगितले. येत्या महिनाभरात ट्रस्टकडे जागा सुपूर्द न केल्यास तीव्र लढा उभारण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिला. यावेळी श्रीराम सेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. मुसळधार पावसामुळे Belgaum तालुक्यातील बसवनकुडची गावात पूरस्थिती निर्माण झाली आहे. बसवनकुडची गावात मुसळधार पावसाने मोठी आपत्ती निर्माण केली असून आजूबाजूला मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे, तर बागलकोट रस्ताही पाण्याखाली गेला आहे. येथील दवाखाना आणि दुकानांमध्ये पुराचे पाणी घुसून नुकसान झाले आहे. आजूबाजूला असलेल्या पाण्यामुळे लोकांना ये जा करणे कठीण बनले आहे. बागलकोट रस्त्याचे बांधकाम व नाल्यांचे बांधकाम न केल्याने ही समस्या निर्माण झाल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे.
पावसाचे पाणी पुढे वाहत नसल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. Belgaum शहर परिसरात पावसाची संततधार सुरूच आहे. पावसामुळे झाडांबरोबर घरांचीही पडझड सुरू झाली आहे. दरम्यान आज बुधवारी दुपारी खासबाग बसवण गल्ली येथील बसवराज भस्मे यांचे घर कोसळले आहे. केवळ सुदैवाने या घटनेत जीवितहानी टळली असली तरीही भस्मे कुटुंबियांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. गेले सहा दिवस Belgaum जिल्ह्यात होत असलेल्या संततधार पावसामुळे नदी नाल्यातील पाण्याचा प्रवाह वाढला असून Belgaum जिल्ह्यातील सर्व तहसीलदारांनी संभाव्य पुराच्या पार्श्वभूमीवर खबरदारीचा उपाय म्हणून चारशे सत्तावीस काळजी केंद्रांना भेट देऊन तयारीच्या सूचना देण्यात आल्या. आपत्कालीन परिस्थितीत ग्रामस्थांना तातडीने सुरक्षित स्थळी हलवावे याबाबतही प्रत्येक तालुक्यातील अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत. आज सकाळपासून अलमट्टी जलाशयातील पाण्याचा विसर्ग दोन लाख क्युसेक्सपर्यंत वाढवण्यात आला आहे. Belgaum जिल्ह्याबरोबर महाराष्ट्रातून येणाऱ्या नदीच्या पाण्यासंदर्भात चोवीस तास लक्ष ठेवले जात आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. संततधार कोसळत असलेला पाऊस आणि संभाव्य पुराच्या पार्श्वभूमीवर बोलताना जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन पुढे म्हणाले, जिल्हास्तरीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या बैठकीत सर्व तालुक्यातील अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत. याशिवाय बोटी नेहमी तत्पर ठेवाव्यात, गरज पडल्यास बोटी भाड्याने घेण्यासाठी पावले उचलावीत. पाच बोटी खरेदी केल्या जाणार असून अग्निशमन दलाच्या जवानांना त्यांच्या वापराचे प्रशिक्षण दिले जाणार आहे, अशी माहिती त्यांनी दिली. या पत्रकार परिषदेला जिल्हा पंचायत सीईओ राहुल शिंदे यांच्यासह जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद उपस्थित होते. गोकाक पाच्छापूर रोडवर शाळेची बस पलटी होऊन विद्यार्थी जखमी झाले आहेत. गोकाक तालुक्याच्या मर्डीमठ गावातील एका खासगी इंग्रजी माध्यमाच्या शाळेची बस मावनूर, गोडचिनमलकी आणि मेलमट्टी गावातील विद्यार्थ्यांना घेऊन जात असताना ही घटना घडली. बस पलटी होऊन पाच विद्यार्थी गंभीर जखमी झाले असून इतर काही विद्यार्थी किरकोळ जखमी झाले आहेत. दरम्यान माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपास केला. गेल्या अनेक वर्षांपासून हा रस्ता पूर्णपणे खराब झाला असून रस्त्याच्या दुरुस्तीसाठी अनेक वेळा निवेदन देऊनही काम होत नसल्याचा आरोप पालकांनी केला आहे. खानापूर तालुक्यातील रामगुरवाडी गावातील जांबोटी महामार्गाला जोडणाऱ्या रस्त्याच्या दुरवस्थेमुळे मंगळवारी रामगुरवाडी ग्रामस्थांनी खड्ड्यात भात रोवून अभिनव पद्धतीने आंदोलन छेडले. रामगुरवाडी गावापासून खानापूर जांबोटी महामार्गापर्यंतचा रस्ता लाखो रुपये खर्चून वर्षभरापूर्वी विकसित करण्यात आला होता. मात्र रस्त्याची झालेली दुरवस्था पाहिल्यास हे काम निकृष्ट दर्जाचे झाल्याचे स्पष्ट होत आहे. सदर बाब लोकप्रतिनिधींच्या निदर्शनास आणूनही उपयोग झाला नाही. या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात पाणी साचल्याने वाहनधारकांसह पादचाऱ्यांनाही त्रास होत आहे. वारंवार निवेदने देऊनही दुर्लक्ष करण्यात आल्याने अखेर नागरिकांनी खड्ड्यात भात रोवून आंदोलन केले. संबंधित लोकप्रतिनिधी व अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन समस्या सोडविण्याचे आवाहन करण्यात येत आहे.
नुकत्याच झालेल्या संततधार पावसामुळे नदीच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली असून माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी चिक्कोडी तालुक्यातील सदलगा शहराच्या दूधगंगा नदी पात्राला भेट देऊन पुलाची व पाण्याच्या पातळीची पाहणी केली. सततच्या पावसामुळे नदीच्या पाण्याची पातळी आणखी वाढण्याची शक्यता आहे, तेव्हा नदीकाठच्या लोकांना घाबरू नका असा त्यांनी धीर दिला. यावेळी दरेप्पा हवालदार, अभिनंदन पाटील, प्रशांत करंगळे, संजय पाटील, राजू अमृत समन्नवर, चिदानंद कमते, चिदानंद समगर, शिरीष आडके, सुभाष कमते, नारायण वाळके यांच्यासह कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. Belgaum जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे वेदगंगा, दूधगंगा व कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली असून हे पाणी काठावरील शेतवाडीत घुसले आहे. नद्या पात्राबाहेर पडल्याने सुमारे बारा रस्ते वाहतुकीस बंद झाले आहेत. चिक्कोडी विभागात पाऊस कमी असला तरी नद्यांच्या पाणलोट क्षेत्रात दमदार पावसामुळे पाणी वाहून येण्याचे प्रमाण अधिक असल्याने पुराचा धोका वाढला आहे. कोडणी बुद्धिहाळ, जत्राट भिवशी, बारवाड कुन्नूर, कारदगा भोज, शिवापूरवाडी भोजवाडी, अक्कोळ सिद्धनाळ, मलिकवाड दत्तवाड, कुडची उगार, कुर्ली चिखली, मांगूर सांगाव, सदलगा बोरगाव, चिंचली रायबाग हे मार्ग बंद झाले आहेत. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी News चोवीस तास मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच News चोवीस तास मराठीचे फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.